मंडळी नमस्कार, मी प्रशांत देशमुख. शिवाजी महाराज जेव्हा सुरतेवर आक्रमण करून गेले होते तेव्हा त्यांनी सुरतेच्या सुभेदाराला इनायत खानाला असा निरोप पाठवला होता. काय निरोप होता? निरोप अगदी साधा होता की आम्हाला येऊन तुम्ही भेटा, सोबत तुमचे जे धनदांडगे व्यापारी आहेत, बहिर्जी नायकांच्या माध्यमातून जी व्यापाऱ्यांची नावं आली होती त्या जणांना घेऊन तुम्ही भेटायला या, आपण खंडणी ठरवून घेऊ. आता खंडणी हा शब्द आत्ता बदनाम झालाय बरं का, पण त्यावेळेसच्या पत्रातला उल्लेख खंडणी असाच आहे, कारण आमच्या स्वराज्याचं जे मोगलांनी नुकसान केलंय ते त्यांच्याकडूनच भरून काढायचंय आणि त्याच्यामुळे तुम्ही या, आपण ठरवू, आम्ही सुरतेला काही हात लावत नाही. पण तो इनायत खान पठ्ठ्या या शिवाजी महाराजांच्या निरोपाकडे त्यानं दुर्लक्ष केलं आणि त्यानं स्वतःला किल्ल्यामध्ये कोंडून घेतलं म्हणण्यापेक्षा तो भिवून पळाला आणि किल्ल्यामध्ये लपून बसला त्याच्या एक हजार सैनिकांसह. आणि मग सहा जानेवारीला राजांनी सुरतेवर आक्रमण केलं. राजांच्या सैनिकांनी, मावळ्यांनी पूर्ण दिवसभर आणि रात्री देखील सुरत लुटली. सात जानेवारीला सकाळपासून राजांच्या समोर सोने, चांदी, मोती, हिरे, पाचू, माणिक या सगळ्याचा असा ढीकचा ढीक पडला होता. राजे तर झाडाखालीच होते तिथे, त्यांची छावणी देखील त्या ठिकाणी होती. आणि तेव्हा त्या सुभेदाराला जाग आली, त्याला त्याचं भविष्य कळायला लागलं की आता जर औरंगजेबाला हे कळलं की शिवाजी राजांनी सुरत लुटली आहे आणि आपण इथे आहोत तरी आपण काही करू शकलो नाही. मग दुसऱ्या दिवशी त्याला उपरती झाली, त्या किल्ल्याचे दरवाजे उघडले गेले, एक वकील त्यातून बाहेर पडला आणि राजांना भेटण्यासाठी आला. राजांकडे निरोप गेला की इनायत खानाचा वकील आलाय. राजे विचार करतायत, ठीक आहे, दुरुस्त झालाय, देर लागली, उशीर झालाय, पण दुरुस्त झालाय. म्हणून राजे त्या वकिलाशी बोलण्यासाठी त्या वकिलाला बोलावलं. तो वकील राजा राजांना काय वाटलं की तो आता अगदी नम्रपणे बोलेल. त्या वकिलांना काय सांगावं? वकील राजांना म्हणाला की इनायत खान साहेबांनी तुमच्यासाठी काही अटी ठेवल्या आहेत. मंडळी, आता इनायत खानानं काही अटी ठेवाव्या अशी वेळ निघून गेली होती. ज्यावेळेस राजांनी निरोप पाठवला होता त्यावेळेस इनायत खानानं जर काही अटी ठेवल्या असत्या तर त्या शिरस्त्याला धरून होत्या. आता पूर्णपणे सुरत शिवाजी राजांच्या ताब्यात आलेली आहे आणि अशा वेळेस त्याच्या अटी ऐकणार तरी कशा? जसा तो वकील म्हणाला की इनायत खान साहेबांनी तुमच्यासाठी काही अटी ठेवल्या आहेत, तसा राजांची तळपायाची आग मस्तकाला गेली आणि राजे त्याला म्हणाले त्या वकिलाला, अरे तुझा सुभेदार भागुबाई सारखा स्वतः किल्ल्यात दडून बसलाय आणि तिथे दडून आम्हाला तो अटी ठेवतोय.
तो वकील राजांना म्हणाला, मी तुम्हाला काहीतरी सांगू इच्छितो, त्याच्यामुळे मी तुमच्या तुम्हाला एकांतात मी काहीतरी सांगू इच्छितो, असं म्हणत म्हणतच अचानकपणे त्यानं खंजीर काढला आणि राजांच्या छातीच्या दिशेनं तो खंजीर त्यानं खुपसण्यासाठी तो राजांच्या अंगावर आला. पण राजांचे अंगरक्षक इतके सतर्क होते की राजांच्या एका अंगरक्षकानं त्याचा हात, जो खंजिराचा हात आहे, तो अगदी मुळासकट उपटून काढला आणि तरी सुद्धा त्याचा हात निखळला, तो खंजीर आणि हात खाली पडला. राजांना धोका नव्हता, पण त्याचा वेग राजांच्या अंगावर येण्याचा इतका होता की तो हात तुटून पडला तरी तो अख्खाच्या अख्खा राजांच्या अंगावर आला आणि राजे खाली पडले. राजांच्या अंगावर तो त्याचं जे रक्त होतं त्या हाताचं तेही राजांच्या कपड्याला आणि अंगावर सांडलं. अर्थात राजांच्या सैनिकांनी ताबडतोब त्याच ठिकाणी त्याची खांडोळी केली, त्याला ठार मारलं आणि आता राजे त्या अवस्थेतनं उठून उभे राहिले. पण त्या ठिकाणी आजूबाजूला छावणीमध्ये काहीतरी गडबड झालीये असा निरोप गेला आणि हा हा म्हणता अफवा पसरली की त्या वकिलानं राजांचा खून केलाय. अशा पद्धतीची अफवा संपूर्ण त्या छावणीमध्ये पसरली. जशी अफवा पसरली, विचार करा, शिवाजी राजांवर आत्ताही साडेतीनशे वर्षानंतर आपलं प्रेम आहे, तर त्या काळात ज्या मावळ्यांनी राजांना बघितलंय आणि शत्रू सैन्यातला एक वकील येतोय, फसवतोय आणि राजांचा खून करतोय, राजांना मारतोय, अशी जर अफवा त्यांच्यापर्यंत येऊन पोहोचली आणि हेच सत्य आहे असं त्यांना वाटलं तर आपले राजे गेलेत असं म्हटल्यानंतर त्यांची भावनेचा किती अतिरेक असेल, किती अगडोंब उसळला असेल. त्या ठिकाणी जमा केलेले जे कैदी होते त्या कैद्यांची मुंडकी उडवण्याला त्या राजांच्या सैनिकांनी सुरुवात केली. राजांना आता कळत होतं की आपण जर आपल्या सैन्याला विश्वास दिला नाही की आपण जिवंत आहोत तर या कैद्यांचं काय होईल सांगता येत नाही. राजे त्याही अवस्थेत, ज्या पद्धतीनं ते त्या रक्तानं माखले होते त्याही अवस्थेत ते छावणीमध्ये अक्षरशः धावत होते आणि आपल्या सैनिकांना विश्वास देत होते की मला काहीही झालेलं नाहीये, मी सुरक्षित आहे, मी जिवंत आहे, ही कत्तल ताबडतोब थांबवा, कोणालाही मारू नका, हे सांगत ते अख्ख्या छावणीभर फिरत होते. तेव्हा मग त्यांच्या सैनिकांना खात्री पटली की शिवाजीराजे जिवंत आहेत. मंडळी, फरक बघा.
शिवाजी राजांनी सुरत लुटली, नादिर शहानं देखील दिल्ली लुटली होती. पण या दोन लुटीतला फरक तुम्हाला सांगतो. नादिर शहानं दिल्ली लुटली आणि त्यावेळेस नादिर शहाच्या काही सैनिकांची हत्या झाली होती, काही सैनिक मारले गेले होते आणि आपले सैनिक मारले गेलेत हे त्या नादिर शहाला कळल्यानंतर तो इतका चिडला होता. चिडायचं सोडाच, त्याला एकच मराठीतला शब्द वापरता येईल की तो इतका पिसाटला होता की त्यानं हुकूम दिला होता. काय हुकूम होता? दिल्लीची निष्पाप जे प्रजाजन आहेत, निष्पाप प्रजेची निर्घृणपणे त्या निष्पाप प्रजेची सरेआम कत्ले आम केला जावा, त्यांची त्या निष्पाप प्रजेची हत्या केली जावी अशा पद्धतीचा आदेश, त्या निष्पाप प्रजेला मारलं जावं अशा पद्धतीचा आदेश त्या नादिर शहानं दिला होता आणि तशा पद्धतीची कत्तल त्यानं घडवून आणली होती. त्याच्या सैनिकांना मारलं गेलं तर इथं तर प्रत्यक्षात शिवाजी राजांवर खुनी हल्ला होता. राजे अंगरक्षकाच्या सतर्कतेमुळे, त्या आपल्या मावळ्याच्या सतर्कतेमुळे वाचले होते. राजांवर प्रत्यक्षात शत्रूनं हल्ला केला होता, तरी सुद्धा राजे त्या छावणीत जाऊन सांगत होते की मी जिवंत आहे, कोणाचीही कत्तल करू नका. हाच फरक आहे नादिर शहा आणि शिवाजी राजांच्या लुटीमध्ये. मंडळी, हा प्रसंग काय सांगतोय आम्हाला की शिवाजी राजांना मानवतेवर त्यांचं अखंड प्रेम होतं, माणसावर त्यांचं प्रेम होतं. शिवाजी राजे जरी राजे असले तरी त्यांच्या आतमध्ये आध्यात्मिकता दडलेली होती. शिवाजी राजांचं अखंड माणसावर प्रेम होतं आणि हे प्रेम तुम्हाला अनेक ठिकाणी दिसून येईल. जसं ते सुरतेमध्ये दिसून आलं, तसं अफजल खानाला मारल्यानंतर आणि त्याच्या सैन्याचा पराभव झाल्यानंतर जे सैनिक शरण आले होते त्या शरण आलेल्यांना मरण नाही या ध्येयानं, या न्यायानं त्यांनी त्यांना सोडून दिलं होतं. त्यांच्या समोर सांगितलं होतं, तुम्हाला आमच्यात सहभागी व्हायचं असेल तर आमच्यात व्हा, नाहीतर तुम्हाला आम्ही सोडलेलं आहे, तुम्ही परत जाऊ शकता. किंवा अफजल खानासारखा शत्रू जो राजांच्या जीवावर उठलाय त्याला मारल्यानंतर देखील त्याची कबर त्या ठिकाणी राजांनी खणली होती. त्या त्या त्याच्या असलेल्या मस्तकाचं इतमामानं त्याचे जे काही त्याला नैवेद्य असेल, पूजा अर्चा असेल त्यांच्या धर्माप्रमाणे ते करायला त्यांनी सांगितलं होतं. आणि तो खान आहे, शत्रू मेला, शत्रुत्व संपलं की त्याचं जे सेनापतित्व आहे ते महान आहे. म्हणून आजही तुम्हाला तिथे ती कबर दिसेल. ती राजांच्या विजयाचं प्रतीक आहे आणि राजांच्या सहृदयीपणाचं प्रतीक आहे की शत्रूचाही सन्मान ठेवला पाहिजे, त्याचाही आदर केला पाहिजे.
मंडळी, ही शिवाजी राजांची जी आध्यात्मिकता आहे, हे शिवाजी राजांचं जे मानवतेवरचं प्रेम आहे, ते प्रेम त्या कितीही राजकारणाच्या पलीकडचं आहे हो. नाईलाज म्हणून राजांनी तलवार हातात घेतली होती, तीही मानवतेच्या वरच्या प्रेमामुळेच, माणसावरच्या प्रेमामुळेच. का? तर या माझ्या भूमीतला जो माणूस आहे, या माझ्या मातीतला जो माणूस आहे, त्या माझ्या भूमीतल्या माणसावर परकीय जण आक्रमण करतायत आणि त्याच्या अस्तित्वावर गदा आणतायत. त्या मातीतल्या आणि त्या भूमीतल्या माणसावर राजांचं प्रेम होतं आणि त्या प्रेमामुळे राजांनी तलवार हाती घेतली, राज्य स्थापना केली. स्वतःला राजा व्हायचंय याच्यासाठी नाही बरं का. जर त्या काळात सगळं सुजलाम सुफलाम असता, आपल्या मातीतला माणूस सुरक्षित असता, आपल्या मातीतल्या माणसावर कुणा परकीयाचं आक्रमण नसतं, तर राजे राजेपदाकडे गेलेही नसते. राजांनी राजांच्या पद्धतीनं मानवतेची सेवा केली असती आणि मानवतेच्या कल्याणाच्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न केले असते. या राजांना आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. राजांचं नेतृत्व हे मानवतेवरच्या प्रेमाचं होतं, हे आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. अर्थात आता सध्या निवडणुकीचं वातावरण आहे. तुम्ही पाहत असाल की आत्ताचे राजे म्हणजे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, त्यांना तर किती म्हणजे किती लोकांवर त्यांचं प्रेम असतं बघा ना. जनसेवा करायचं इथं प्रत्येकाला. या निवडणुकीत तर जनसेवा करणाऱ्यांची संख्या तर इतकी वाढले की प्रत्येक मतदारसंघात जनसेवा करण्यासाठी किती जण इच्छुक आहेत. तुम्ही महाराष्ट्रात जर अशा या विधानसभेच्या निवडणुकीला जनसेवा करणाऱ्यांची संख्या काढली तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुमच्या मनात येईल जनसेवा करण्यासाठी इथे किती जण इच्छुक आहेत. बरं, ते इतके इच्छुक आहेत की प्रत्येकाला वाटतं जनसेवा करण्याचा अधिकार मलाच मिळावा आणि तो जनसेवा करण्याचा अधिकार मला मिळावा, मला जनसेवा करायचंय, म्हणून दुसऱ्या कोणाला जनसेवा करावीशी वाटते त्याच्याशी ते भांडतायत आणि त्याला म्हणतायत अरे तू कष्ट घेऊ नको, मला जनसेवा करायचंय, तू शांत राहा. असं जनसेवा करणाऱ्यांची आता स्पर्धाच लागलेली. मंडळी, गमतीचा भाग सोडून द्या, पण शिवाजी राजांची ही मानवता, हे त्यांच्या आतमध्ये असलेलं आध्यात्मिकपण आम्ही जर लक्षात ठेवलं तर आम्ही आणि आपले लोकप्रतिनिधीही खऱ्या अर्थानं जनसेवा करतील. मला असं वाटतं जे जे शिवाजी महाराजांचं नाव घेतात त्यांनी त्यांनी त्यांची ही मानवता आणि त्यांची ही आध्यात्मिकता याचा जर अभ्यास केला तर आम्हाला चांगले आणि सुसंस्कृत राजकारणी लोकप्रतिनिधी म्हणून मिळतील.
हीच अपेक्षा आहे. जय शिवराय. मंडळी, तुम्हाला आमच्या या मतांविषयी काय वाटतं ते कमेंटमध्ये जरूर लिहा. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्याशी संवाद साधण्यासाठी तुम्हाला फक्त भ्रमणध्वनी मोबाईल नंबर देऊन ठेवतोय. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस सहाशे पन्नास दोनशे ऐंशी, अठ्ठ्याण्णव बावीस सहाशे पन्नास दोनशे ऐंशी. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, नवीन भागामध्ये, नवीन कोणता तरी शिवरायांवरचा विषय घेऊन भेटूया. तोपर्यंत जय शिवराय.